येलूला येल गौरी कागला विलास, येलूला येल गौरी कागला विलास, पोरींचा खेळ गौरी काग मोरीला, पोरींचा खेळ गौरी काग मोरीला, सकरो बट्टूच्या वल्या सारी सारखा नाही मिला पती ना पती मोठा चंडाल ग, सारी सारखा नाही मिला पती ना पती मोठा चंडाल. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग, माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारा.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोली युट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज आपण मागच्या वेळी गेलेलो अं, तिथं चालून प्रेमसांच्या इथं गौडे आहेत, तिथं आपण व्हिडिओ बनवायला आलो. तर इथं फेऱ्यांची गाणी होणार आहे, तिथं आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्यासोबत आज सर्व महिला मंडळी आहेत, तर त्यांच्यासोबत बोलून घेऊ. तर आय आजी आहेत, आजींशी आपण बोलून घेऊ. नंतर सर्व आहेत आपलेच महिला मंडळी, त्यांच्याशी पण आपण बोलून घेऊ. तर आजी, काय सांगाल तुम्ही? गौरी
एका एकाहत्तर वर्ष झाली गौरीला, तर प्रथम चा- चालू ठेवते नी असून नसता. आमची लग्न झाली तरी चालू होती गौर, आमची लग्न झाली तरी चालू,
आमच्या सुनाई चालवल्या.
थांब, ही आमची तिसरी पिढी पण चालवते यासोबत.
आमची तिसरी पिढी पण चालवते.
बोला तुम्ही पण थोडं काहीतरी येतात सत्तेमध्ये.
जी आजा सासू सासूपासून चाललेली प्रथा सासू असताना आणि आता आम्ही तिसरी पिढी पण अं, चालवतो आणि ती कायम अशीच चालवत राहणार हीच. आणि तिची अशी कृपा आमच्या सहकुटुंबावर आणि सहपरिवार कायम राहू दे, हीच चरणी तिच्याकडे प्रार्थना.
सदैव गौरी माते की जय, गौरी माते की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दोघी सख्या ग बयणी, बाई चंद्रा येईन दोघी सख्या ग बयणी, बाई चंद्रा येईन दोघी सख्या ग बयणी, बाई चंद्रा येईन दोघी सख्या ग बयणी. रामनाच्या दाराशी लावलाय केवडा, केवड्याच्या माती परमाच्या मातीनं मी जाते माझे माहेराला, केवड्याच्या माती परमाच्या मातीनं मी जाते माझे माहेराला. माहेरची आईलोय काल ग, माहेरची आईलोय काल ग, साडीचा जायलन हाल ग, साडीचा जायलन हाल ग, साडी सारखा नाही मिला पती ना पती मोठा चंडाल ग, साडी सारखा नाही मिला पती ना पती मोठा चंडाल ग.
बामणाच्या दाराशी लावलाय केवडा, बामणाच्या दाराशी लावलाय केवडा, बामणाच्या दाराशी लावलाय केवडा, बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. केवड्याच्या पाती भर माझ्या मातीनं मी जातय माझे माहेराला. केवड्याच्या पाती भर माझ्या मातीनं मी जातय माझे माहेराला. माहेरची आईलय काल गा, माहेरची आईलय काल गा, वेणीचा जायलन हाल गा, वेणीचा जायलन हाल गा. वेणी सारखा नाही मिला पती ना पती मोठा चंडाल गा. वेणी सारखा नाही मिला पती ना पती मोठा चंडाल.
डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. देखुनी कौतुके गौराईला बाबा म्हणील रुला लागला ग. देखुनी कौतुके गौराईला बाबा म्हणील रुला लागला ग. बाबा मी जातय सासुरी भगतान देवाट कैलासाला ग. बाबा मी जातय सासुरी भगतान देवाट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. झाले दुबाराशी कापूर झाले ज्योतिरा. झाले उदाराशी कापूर झाले
आल्या होत्या माझ्या नाचणार निघ त्याने बाई पलवून नेल्या.
आल्या होत्या माझ्या नाचणार ग त्याने बाई पलवून नेल्या.
हातांच्या बांगड्या काय ग गौर केल्या.
हाताच्या बांगड्या काय ग गौरी केल्या.
हातांच्या बांगड्या काय ग गौर केल्या.
हाताच्या बांगड्या काय ग गौरी केल्या.
आल्या होत्या माझ्या फुगड्या खेळणारने त्याने बाई पलवून नेल्या.
आल्या होत्या माझ्या फुगड्या खेळणारी त्याने बाई पलवून नेल्या.
बायांचे झांजूर काय ग गौर केलं.
बायांच्या झांजूर काय ग गौरी केलं.
बायांचं झांजूर काय ग गौर केलं.
बायांचं झांजूर काय ग गौरी केलं.
आल्या होत्या माझ्या गिरक्या खेळणारी त्याने बाई पलवून नेल्या.
आल्या होत्या माझ्या गिरक्या खेळणारी त्याने बाई पलवून नेल्या. हाताची अंगठी काय ग गौरी केली.
आल्या होत्या पोरी नाचणार निघ त्याने बाई पलवून नेली.
आल्या होत्या पोरी नाचणार ग त्याने बाई पलवून नेली.
आल्या होत्या पोरी नाचणार निघ त्याने बाई पलवून नेली.
आल्या होत्या पोरी नाचणार ग त्याने बाई पलवून नेली.
आल्या होत्या पोरी नाचणार निघ त्याने बाई पलवून नेली.
आल्या होत्या पोरी नाचणार ग त्याने बाई पलवून नेली. येलूला येल गौरी काग लाविला. येलूला येल गौरी काग लाविला. पोरीचा खेळ गौरी.
काग मोरीला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. येलूला येल गौरी काग लाविला. येलूला येल गौरी काग लाविला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. सकरो बातूची धोतरा कती. सकरोबा तुझी धोतरा कती. सकरोबा तुझी धोतरा कती. सकरोबा तुझी धोतरा कती. माझी धोतरा बारा गाऊन निघाली दारा. माझी गौर बारा माहेरी येतय. हातात तोडवी हातात बांगड्या मागताय गोले माहेरी येतय. हातात बांगड्या मागते गोले माहेरा येतय. चल चल गौराई तुला उशीर झालाय शंकर मल्हारी तुझे पुढे गोवाला. चल चल गौराई तुला उशीर झाला न शंकर मल्हारी तुझे पुढे गोवाला. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. केवड्याच्या पाती भर माझ्या मातीनं मी जाते माझ्या माहेराला. केवड्याच्या पाती भर माझ्या मातीनं मी जाते माझे माहेराला. माहेरशी आईलुई काल ग. माहेरशी आईलुई काल ग. साडीचं जायला न हाल ग. साडीचं जायला न हाल ग. साडी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. साडी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. केवड्याच्या पाठी भर माझ्या मातीनं मी जाते माझे माहेराला. नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. साडी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. आई भूत बंगल्याचा धक्का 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 ग. आई ताई आम्ही केलं तर होतो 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 ग. आई साध कोणी गातीला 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 ग. सात सासऱ्यानी गातीला ग. सात सासऱ्यानी गातीला ग. सात सासऱ्यानी गातीला ग. सात सासऱ्यानी गातीला ग. सासरा काय घेऊन आला ग. सासरा काय घेऊन आला ग.
काय घेऊन आला ग सासरा, काय घेऊन आला ग? सासरा गंठन घेऊन आला ग, सासरा गंठन घेऊन आला ग. सासरा गंठन घेऊन आला ग, सासरा गंठन घेऊन आला ग. त्याचे मी गंठन देवाचू ना, त्याचे मी संग जावाचू नाही. त्याचे मी गंठन घेवाचू नाही रा, त्याचे मी संग जावाचू नाही. आहे भूत बंगल्याचा धक्का ग, आहे भूत बंगल्याचा धक्का ग. आहे भूत बंगल्याचा धक्का ग, आहे भूत बंगल्याचा धक्का ग. आया दया मी केलं तर उठू ग, आया दया मी केलं तर उठू ग. आया दया मी केलं तर उठू ग, आया दया मी केलं तर उठू ग. येलूला येल गौरी कागलाविला. पोरीचा खेळ गौरी काग मोरीला. पोरीचा खेळ गौरी काग मोरीला. आणला नाही तुझ्या शंकर देवाला. आणला नाही तुझे शंकर देवाला. आणला नाही तुझे शंकर देवाला. आणला नाही तुझे शंकर देवाला. येलूला येल गौरी कागलाविला. येलूला येल गौरी कागलाविला. पोरीचा खेळ गौरी काग मोरीला. पोरीचा खेळ गौरी काग मोरीला. सकराबा तुझ्या वल्यापती. सकरोबा तुझ्या वल्यापती. माझ्या वल्या बारा गाऊन निघाली दारा. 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 बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. केवड्याच्या पाठी भर माझ्या मातीनं मी जाते माझे माहेराला. केवड्याच्या पाठी भर माझ्या मातीनं मी जाते माझे माहेराला. केवड्याच्या पाठी मायाची आई लुई काल ग. मायाची आई लुई काल ग. सारीचा जायला हाल ग. सारीचा जायला हाल ग. सारी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. सारी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. सारी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. सारी सारखा नाही मिला पती न पती मोठा चंडाल ग. येलूला येल गौरी कागला विलास. येलूला येल गौरी कागला विलास. पोरीचा खेळ गौरी काग मोरीला. पोरीचा खेळ गौरी काग मोरीला. सकरोबा तुझ्या वल्यापती. सकरोबा तुझ्या वल्यापती. माझ्या वल्या बारा गौर निघाली मी दारा. माझ्या वल्या बारा निघाली दारा. उद झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला. सातवाचे गौराई माते आवडा उशीर का केला? सातवाचे गौराई माते आवडा उशीर का केला? सातवाचे शंकर देवा आवडा उशीर का केला? सातवाचे शंकर देवा आवडा उशीर का केला? दूध झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला. दूध झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला. सातवाचे गौराई माते आवडा उशीर का केला? सातवाचे गौराई माते आवडा उशीर का केला? सातवाचे शंकर देवा आवडा उशीर का केला? सातवाचे शंकर देवा आवडा उशीर का केला? ये बाई गो बाबा मायणी नकनाचा रुक्माणीला. ये बाई गो बाबा मायणी नकनाचा रुक्माणीला. ये देवा गौरी संगाई नकनाचा रुक्माणीला. ये देवा गौरी संगाई नकनाचा रुक्माणीला. साडिया रुक्माणीला न चोरिया रुक्माणीला. सतवाचे गौराई माते आवडा उशीर का केला? सतवाचे गौराई माते आवडा उशीर का केला? नाही आईली माहेराला संगे नाही हाणलं देवाला. बाई आईली माहेराला संगे नाही हाणलं देवाला. हाय बाय गो यशी पाठी देवा किल्ल्याचे रस्त्याला. यशी पाठी देवा किल्ल्याचे.
लवकर आणा जोडीला.
येलूला येल गौरी कागलावीला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. येलूला येल गौरी कागलावीला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. झाला ना शंकर मल्हारी तुझ्या पुढे गाला.
चल चल गौराई तुला उशीर झाला, शंकर मल्हारी तुझ्या पुढे आला. चल चल गौराई तुला उशीर झाला, शंकर मल्हारी तुझ्या पुढे आला. बारा वाजतीनो लेका माहेरी येतय न, काय काय मागणं मागतय न, लेका माहेरी येतय. बारा वाजतीनो लेका माहेरी येतय, काय काय मागणं मागतय न, लेका माहेरी. बामणाच्या दाराशी लावलाय केवडा, बामणाच्या दाराशी लावलाय केवडा, बामणाच्या दाराशी लावलाय केवडा, बामणाच्या दाराशी लावलाय केवडा. केवड्याच्या पाती भर माझ्या मातीला मी जाते माझे माहेराला. केवड्याच्या पाती भर माझ्या मातीला मी जाते माझे माहेराला. येळूला येल गौरी काग लाविला, येलूला येल गौरी काग लाविला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला, पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. येलूला येल गौरी काग लाविला, येलूला येल गौरी काग लाविला. पोरींचा खेळ गौरी काग मोरीला, पोरींचा खेळ गौरी काग मोरीला. खरी गौर हसल ती नारल जिकेल, खरी गौर हसल ती नारल जिकेल, खरी गौर हसल ती नारल जिकेल, खरी गौर हसल ती नारल जिकेल. साखरोबा तुझ्या वल्ल्या गती, साखरोबा तुझ्या वल्ल्या गती. माझ्या वल्ल्या बारा गौर निघाली दारा, माझ्या वल्ल्या बारा गौर निघाली दारा. माझ्या वल्ल्या बार गौर निघाली दारा, माझ्या वल्ल्या बारा गौर निघाली.
भेटला.
थांब, आरती करून दे.
ए पोरांनो, जरा तुम्ही बाहेर राहा बाकी.
गौला गौला.
खरी गौरा सिंगारून. चल चल गौराई, तुला उशीर झाला ना शंकर मुल्हारी, तुझे पुढे गोआला. चल चल गौराई, तुला उशीर झाला ना शंकर मुल्हारी, तुझे पुढे गोआला. चल चल गौराई, तुला उशीर झाला ना शंकर मुल्हारी, तुझे पुढे गोआला. चल चल गौराई, तुला उशीर झाला ना शंकर मुल्हारी, तुझे पुढे गोआला. बारा वस्ती लेक माहेरा येतंय ना, काय काय मागणं मागतंय. बारा वस्ती लेक माहेरा येतंय, काय काय मागणं मागतंय गो लेक माहेरा येतंय. गळ्यात घंटण मागतंय गो लेक माहेरा येतंय. गळ्यात घंटण मागतंय गो लेक माहेरा येतंय. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. माझे वेसावच्या वेसावच्या सोनारा ग. माझे वेसावच्या वेसावच्या सोनारा ग. माझे गौराईला गौराईला कंठी गडवा. माझे गौराईचे गौराईचे गली चढवा ग. माझे गौराईचे गौराईचे गली चढवा ग. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. माझे गौराईला गौराईला नथनी घडवा ग. माझे गौराईला गौराईला नथनी घडवा. माझे गौराईचे गौराचे ना ती चढवा ग.
माझे गौराईचे गौराईचे नाती चढवा ग.
माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग.
अरे ठेवताना माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. पूर्ण काय? अरे ठेवताना पिचतय हातावर.
माझे गौराईचे गौराईचे हाती चढवा ग. माझे गौराईचे गौराईचे हाती चढवा ग. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. माझे वेसावच्या वेसावेच्या सोनारा ग. माझे गौराईला गौराईला ठुशी घडवा ग. माझे गौराईला गौराईला ठुशी घडवा ग. माझे गौराईचे गौराईचे गली चढवा ग.
गौरायचे गौरायचे
जय रोनक.
दरवर्षी नाही वाटतंय.
जय मम्मी. गौरी माते की.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.